नमस्कार, Sandhya Ubale Recipesमध्ये सर्व खवय्यांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत बाजरीचे खमंग आणि टेस्टी वडे. हिवाळ्यामध्ये बाजरीचा आपल्या आहारात समावेश केला पाहिजे, कारण बाजरीमध्ये कॅल्श भरपूर प्रमाणात कॅल्शियम, आयर्न, फायबर असते. चला तर मग आता करूयात रेसिपीला सुरुवात.
आपण बाजरीचे वडे करण्यासाठी एक वाटी बाजरीचं पीठ घेतले, पाव वाटी डाळीचं पीठ घेतले, कोथिंबीर घेतली, तीळ, आलं लसूण मिरची पेस्ट घेतली, ओवा, हिंग आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता या बाउलमध्ये हे एक वाटी बाजरीचं पीठ घालायचे, पाव वाटी डाळीचं पीठ, ओवा घालायचा आहे, पाव चमचा हिंग घालूयात, हळद घालायची पाव चमचा, थोडंसं तिखट घालायचे पाव चमचा, हे आलं लसूण जिरे मिरची पेस्ट घालूयात एक चमचा, तीळ घालायचे एक चमचा, कोथिंबीर भरपूर अशी कोथिंबीर घालायची, हिवाळा आहे त्यामुळे जास्तीत जास्त कोथिंबीर आपल्या पोटात गेली पाहिजे. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालूयात आणि आता हे छान मिक्स करून घेऊ. आता हे छान मिक्स झालेलं आहे. आता पाणी घालून थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ मळून घेऊ. आपलं पीठ हे छान मळून झालेलं आहे. आपण मेन कापडाला इथे तेल पाणी लावलेलं आहे. आपण हा बाजरीचा वडा यावर थापून घेऊ. असे हे वडे थापायचे. आपण आता मध्ये याला छिद्र पाडायचे, थोडी तीळ लावायची.
तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण वडा तळून घेऊ. हा वडा हे वडे आपल्याला लो टू मिडियम गॅसवरच तळायचे आहेत.
आपले हे वडे मस्त तळून झालेले आहेत. वडे करणे आपले हे बाजरीचे खमंग वडे तयार झाले. तुम्ही हे दह्याबरोबर खाऊ शकता, मस्त टेस्टी लागतात.
चला तर मग मैत्रिणींनो, रेसिपी आवडली असेल तर प्लीज पटापटा लाईक करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. Happy cooking.